हॅलो रसिक प्रेक्षक हो, प्रेमाचा प्रवास या मालिकेच्या नवव्या भागामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. या नवव्या भागाचं नाव आहे निर्णयाचा क्षण. कॉलेजमध्ये वातावरण नेहमीपेक्षा अधिक गंभीर होतं. विद्यार्थ्यांमध्ये कुजबूज, आज काहीतरी होणार आहे. काल काव्या खूपच आत्मविश्वासात होती. आरव कॅम्पसच्या गेटवर उभा होता. त्याच्या चेहऱ्यावर गोंधळ स्पष्ट दिसत होता. सियाला बघायची ओढ होती, पण काव्याच्या दबावाखाली तो थबकला होता. लेक्चर संपल्यानंतर काव्याने अचानक मोठ्याने घोषणा केली, सगळ्यांसमोर मला एक गोष्ट सांगायची आहे. तिने मोबाईल काढला. त्यात काल थिएटरमधलं सिया-समीरचं संभाषण रेकॉर्डिंग होतं. काव्या सगळ्यांना दाखवणार इतक्यात "थांब." समीर आत आला. त्याच्या हातात एक पेनड्राईव्ह होती. जर खरं दाखवायचंच असेल तर पूर्ण सत्य दाखव. प्रोजेक्टर लावला गेला आणि त्यावर दिसू लागलं, आरव-काव्याचं ते कॅन्टीनमधलं रेकॉर्डिंग. ज्यात काव्या म्हणत होती, आरव, तुला कधी वाटलं का की सिया तुझ्यासाठी योग्य नाही? सगळ्यांच्या चेहऱ्यांवर आश्चर्य. काव्या थबकली. आरवच्या मनात वादळ उसळलं. त्याने काव्याकडे पाहिलं. काव्या, हे खरं आहे का? तू माझ्या आणि सियाच्या नात्यात फूट पाडण्याचा प्रयत्न केलास? काव्या थोडी वेळ शांत राहिली. मग थंड हसली. हो. कारण मी तुला सियाच्या भावनांमध्ये हरवू द्यायला तयार नव्हते. तू माझ्यासोबत असायला हवास, आरव. आणि तुझ्या आईचीही तीच इच्छा आहे. हे ऐकताच सगळ्यांच्या नजरा आरवकडे वळल्या. तेवढ्यात कॉलेजच्या गेटमधून गेटजवळून एक गाडी आली. त्यातून आरवची आई उतरली. हो, हे खरं आहे. मीच काव्याला सगळं सांगितलं. कारण मला तुझं भविष्य सुरक्षित हवं होतं, आरव. सिया तिथे शांतपणे उभी होती. तिच्या डोळ्यांतून अश्रू वाहत होते, पण आवाज ठाम होता. आंटी, मी गरीब आहे म्हणून का? माझ्या भावना लहान आहेत म्हणून का? प्रेम मोजलं जातं पैशात? सगळं कॉलेज निःशब्द झालं. आरव दोन्ही बाजूंनी तुटत होता.
एका बाजूला आईची इच्छा, काव्याचं आकर्षण आणि दुसऱ्या बाजूला सियाचं खरं प्रेम. त्याने डोळे मिटले. खोल श्वास घेतला. आई, काव्या, मी तुमचा आदर करतो. पण मी आयुष्य जगणार आहे माझ्या मनाप्रमाणे. सिया माझं खरं प्रेम आहे. तिच्या डोळ्यांत फसवणूक नाही, खरी माया आहे. हे ऐकताच सियाच्या डोळ्यांतून आनंदाश्रू आले. काव्या रागाने थरथरली आणि तिथून निघून गेली. आरवची आई डोळ्यांतून पाणी आणून म्हणाली, मी चुकीचं केलं बाळा, पण मला तुझं सुख हवं होतं. आरव शांतपणे सियाचा हात हातात घेत म्हणाला, माझं सुख इथेच आहे आई. सगळ्या कॉलेजसमोर आरव सियाचं खरं प्रेम जिंकलं. पण सावळ्यांचा खेळ अजून संपलेला नाही. कारण काव्या हार मानून गेली नव्हती. तिच्या डोळ्यांत एक नवीन कटाची ज्योत पेटली होती. काव्याच्या मनात जुडा सुडाची ज्वाला पुढे कोणत्या दिशेला नेईल हा प्रवास? पुढचा भाग बघण्यासाठी ह्या कॉ ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि आजचा भाग कसा वाटला हे कमेंटद्वारे सांगायला विसरू नका. धन्यवाद.